उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तेरखेडा वाशी तालुक्यातील फटाका कारखाना परिसरात एका शेतकऱ्याने शेताच्या बांधावरील गवत पेटविल्याने या पेटलेल्या गवताची ठिणगी तेरखेडा परिसरातील फटाका कारखान्यामध्ये जाऊन पडली व एक मोठा स्फोट झाला. या ठिकाणी दुपारी जेवणासाठी बसलेले आठ कामगार जखमी झालेले आहेत. यांना उस्मानाबाद धाराशिव येथे वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल केलेले आहे. या ठिकाणी उपचारासाठी जळीत रुग्ण दाखल केलेले असताना दुर्दैवाची बाब म्हणजे या सुसज्ज अशा वैद्यकीय महाविद्यालयात जळीत कक्षच उपलब्ध नसल्याने यातील पाच रुग्णांना खाजगी रुग्णालयात उपचारासाठी रेफर करण्यात आलेले आहे. उपचारासाठी हलवण्यात येऊन हे मोठे दुर्दैवच म्हणावे लागेल की कारण या जिल्ह्याचे पालकमंत्री व आरोग्यमंत्री हे जिल्ह्यातीलच होते, तरी देखील या ठिकाणी आरोग्यसेवा कसल्याही प्रकारच्या उपलब्ध असताना दिसून येत नाही. यामुळे कर्मचारीही हवालदिल असतात.
काय झालं ते?
झालं झालं का झालं झालं.
कामावर. हां, कोण आहेत नातेवाईक तुमचे?
मम्मी मम्मी माझी मम्मी पप्पा.
काय झालं आता मग त्यांना? काय झालं त्यांना?
भाजली हाताला.
हां, कारखान्यामध्ये काय झालं होतं?
जाळ झालं.
बस खाली.
आवाज झाला.
कसं उगाच कसा आवाज झाला? कुणी काय अं, पेटवलं बिटवलं होतं का तिथं?
आम्हाला काही दिसलं ना आम्ही आमच्या
मग फटाकड्यापाशी आगीन कशी काय आली? स्फोट झाले
काय आम्ही बघितलंच नाही कोणकडे जेवत होता आम्ही आपलं.
असं कळतंय की तिथं कुणीतरी चाल पेटवली होती, तर अं, ऊस पेटवला होता, असं काय तर त्याची ठिणगी आल्यात असं कळतंय. नेमकं काय?
काय नव्हतं बघितलं
किती जण माणसं जखमी झालेत?
का- किती होत असं?
किती माणसं किती होते कामाला?
पाच दहा बारा आहे ती.
कामाला माणसं किती होते? दहा बारा.
हा,
काय त्या कंपनीचं नाव?
फटाकड्याची कारखाना.
कुणाचा आहे कारखाना?
बाबा आहेत का काय ते नाव?
बाबा फायर का?
काय नाव आहे ते?
बा किती माणसं आहेत आता म्हणजे जखमी झाली ही त्याच्यातच आहेत का?
नाव आम्ही हो, त्यातच आहे ती. एक, दोन, तीन, चार, पाच.
ते पण जखमी आहेत. हे दाखव रे बाळा, हे दाखव. ही पाच जण अजून अं, बाहेर गाडीनं गेलेत वाटते.
हो, दोन सात जण.
आणि मग ते खाजगी दवाखान्यात का बरं गेले सिव्हिल हॉस्पिटल सोडून?
सात जण. ती कशी गेलेत काय ना, आम्हाला इथं आणल्यावर आला.
हा?